मिरजेतील तंतुवाद्य निर्मात्यांनी हस्तकलेतून वीणावर पांडुरंगाची मूर्ती साकारल्याने वीणा ही विठ्ठलमय झाल्या. पारंपरिक कलाकुसरसह जय जय रामकृष्ण हरी विठाई नामगजराचे कोरीव नक्षीकाम वीणेवर कोरल्याने तंतुवाद्य निर्मितीमध्ये मिरज नगरी एक पाऊल पुढे आहे. मिरज तंतुवाद्य निर्मितीचे माहेरघर म्हणून ओळखलं जातं. इथे तयार केलेल्या तंतुवाद्याला संपूर्ण जगात मागणी असून तंतुवाद्य निर्मितीमध्ये नवनवीन प्रयोग करून आकर्षक आणि आधुनिकता आणण्यासाठी तंतुवाद्य निर्माते अहोरात्र परिश्रम घेत आहेत. वारकऱ्यांना भजन कीर्तना सुरांची साथ देणारी वीणा आज तंतुवाद्य निर्मात्यांनी विठ्ठलमय रूपात सादर केली. जय हिंद म्युझिकल हाऊस मिरज उस्मान गनी घुडूलाल सतार मेकर यांनी चार प्रकारच्या वीणा तयार केल्या आहेत. जय जय रामकृष्ण हरी विठाई या नामगजरासोबत साक्षात पांडुरंगाच्या मूर्तीचा आकर्षक कोरीव काम या वीणेवर साकारले. पारंपरिक वीणासोबत आता आकर्षक वीणेची मागणी मोठ्या प्रमाणात सुरू झाली आणि या विठ्ठलमय झालेल्या वीणाला आषाढीला पंढरपूर येथे विक्रीसाठी तयार करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. ही विठ्ठलमय वीणा तयार करून मिरजेतील तंतुवाद्य निर्मात्यांनी तंतुवाद्य निर्मितीमध्ये एक पाऊल पुढे टाकले आणि याबाबत अधिक माहिती उस्मान गनी यांनी दिली आहे.
मिरजमध्ये जय हिंद म्युझिकल हाऊस यांच्याकडून चौथी पिढीचं काम चालू आहे. पारंपरिक म्हणून मिरज हे ऐतिहासिक आहे आणि इथं वाद्य तयार करायचं माहेरघर आहे. मिरजमध्ये आता आम्ही आषाढी वारीसाठी खास पहिल्यांदा जे रेग्युलर वीणा चालत होते त्याच्यापेक्षा वेगळं म्हणून चार वीणे तयार केलेले आहे. पंढरपूरसाठी हे आता आषाढी निमित्त जाणार आहे. ह्याच्यावर पंढरपुराची विठ्ठलाची मू मूर्ती कोरीव कामात केलेलं आहे. हत्ती आणि विठाई विठ्ठल जय जय रामकृष्ण हरी असं म्हणून आम्ही कोरीव काम केलेलं आहे. पहिला लाकडामध्ये करत होतो, साधी डिझाईन प्लॅस्टिक बसून असं करून बसत होतो. आता नवीन प्रकारे पंचिंग मारून हे विठ्ठलाची मूर्ती आम्ही तयार केलेलं आहे. वारकऱ्यासाठी ही खास पसंत येण्यासारखी हे वीणा आहे. हिच्यावर आता तुम्हाला विठ्ठलाचं सगळं चित्र म्हणजे मूर्तीचं सगळं चित्र हिच्यावर उतरलेलं आहे. आणि ह्याच्यात आता हे साधे पहिला रेग्युलर विणे होते. आता ह्याच्यात लाकडामध्ये नवीन आणि मोठा आकर्षक असं पंधरा इंची सोळा इंची विणा आहे. विणा म्हणजे साधारण दहा ते बारा इंची असते. हे मोठं म्हणजे स्वरात लागणारा विणा आहे. ह्याची घेरा कमीत कमी पंधरा ते सोळा इंची घेरा आहे. आणि मिरजमध्ये जय हिंद म्युझिक हाऊसकडून यांच्याकडून हे चार नवीन प्रकारे विणे आषाढी वारीसाठी एकादशी निमित्तासाठी आम्ही पंढरपूरला रवाना करीत आहोत.
Bureau report S B N Marathi, Miraj.